नमस्कार, मी प्रियंका कौल, सामान्य जनतेचा या कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. तर सध्या आपण आहोत सुभाषनगर या विभागात. तर जाणून घेऊया इथल्या रहिवाशांकडून त्यांच्या मनात नक्की काय कौल आहे, इथल्या रहिवाशांकडून की त्यांच्या मनात नक्की कोणता नेता आहे.
नेता म्हटलं तर सध्या एक संपूर्ण जगावरती जे सध्या एक मोदी या नावाचं पंतप्रधानाच्या माध्यमातून जे नाव पसरलेलं आहे आणि पूर्ण देशभरात ज्या पद्धतीने जे काम करतायत आणि प्रत्येक निर्णय जे एक आव्हानात्मक असं निर्णय घेत आहेत आणि आपण जर पाहिलं तर देशभरात आपण मेकिंग इंडिया असू दे किंवा नवीन भारताची संकल्पना त्यांनी जी मांडलेली आहे ती आज आपण अनुभवतो आहोत. काही गोष्टी राहिलेल्या आहेत त्या आपण येत्या पाच वर्षात नक्कीच ते पूर्ण करू शकतील असं मला त्यांच्याप्रती विश्वास आहे आणि आम्ही नक्कीच पुढची पाच वर्ष पण त्यांना देऊ असं मी विश्वास आहे.
काय सांगाल तुम्ही, तुमच्या मनातला नेता कोणता?
आम्हाला भाजपच चांगलं वाटतं आहे. भाजप सरकार पाच वर्ष आली तर चांगलं होईल आणि आम्हाला पिढीला पण, आमच्या लहान मुलांना पण सगळं व्यवस्थित होईल, सगळं शिक्षणापासून सगळ्यापासून चांगलं होईल आणि चांगला उपकार होईल असं आम्हाला वाटतं आहे.
तुमच्या मनातला नेता सांगा.
नेता कोणीही असू दे, फक्त आमचे प्रश्न सा सोडवणारा पाहिजे. तो भाजपचा असू दे, काँग्रेसचा असू दे किंवा एम आय एमचाही असू दे, पण आमचे प्रश्न सोडवणारा असू दे. चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, चांगलं राहणीमान मिळालं पाहिजे. एक तर आता झोपडपट्टी म्हटलं की चांगल्या शिक्षणासाठी शाळेत विचारलं कुठे राहतो तर गोळीबार झोपडपट्टी म्हटलं की शिक्षणाला ॲडमिशन तर मिळत नाहीच आहे, पण ते तर कुठेतरी भेटलं पाहिजे आणि चांगलं शिक्षण भेटलं पाहिजे. असं शिक्षण देणारा जर कोणता नेता असेल त्याला आमचं मत असेल.
बरोबर आहे तुमचं.
स्थानिक समस्या अजून सुटलेल्या नाहीत पुरे पुरेपुऱ्या, त्या त्यांनी जाणून घ्याव्या आणि आमच्या एरियामध्ये येत जात राहावं. एकदा तुम्ही निवडून आले की आमचं तोंड बघायला येत नाही. हां, आता तुम्ही हात जोडाल, नंतर काय नाही आम्हाला, आम्ही असेच मरणार आहेत. सांगा त्यांना तुम्ही.
जेव्हा काँग्रेस असो किंवा बी जे पी जसं त्यांनी सांगितलं आहे, when will be a successful government, जेव्हा आम्हाला बेसिक्स इन्फ्रास्ट्रक्चर, जसं काय इन्फ्रास्ट्रक्चर साधारण रोड इथून जर मेला ना तरी आम्ही एक रिक्षा थांबवायला बघेल ना तर रिक्षासाठी पण मारामारी असते. सेकंडली स्कूल ॲडमिशन जसं त्यांनी सांगितलं आहे, गोलीबार म्हटल्यावरती साधा बेसिक आम्हाला ॲडमिशन्स होत नाही. थर्ड थिंग आहे इकडचं जनरल हॉस्पिटल. एखाद्या माणूस जर सिरियस असेल तिकडे जनरल हॉस्पिटल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी काहीच नसतं. हे बेसिक्स आहे. गव्हर्नमेंटकडून आम्ही काय मोठा एक्सपेक्टेशन ठेवत नाही, पण बेसिक्स एज्युकेशन इन्फ्रास्ट्रक्चर आणि एज्युकेशनमध्ये या फील्डमध्ये आम्हाला काहीतरी करून द्या, बाकी कोणीही येऊ दे, फक्त आमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करा. जसं मेजर प्रॉब्लेम आहे घराचा, साधारण एवढी लोकं झोपडपट्टीमध्ये राहतात, टॉयलेटपासून एव्हरीथिंगचा प्रॉब्लेम आहेच. एक पाऊस पडला की इकडे बघण्यासारखं असतं, कारण फ्लड असतात, एवढ्या एवढ्या पाणीत आम्ही सगळे तरंगलेले असतात. तर ते एक प्रॉब्लेम सॉल्व्ह करा. बेसिक्स आम्हाला घरचा एक प्रॉब्लेम सॉल्व्ह करा.
स्थानिक प्रॉब्लेम सांगा, काय समस्या आहेत तुम्हाला इथे?
स्थानिक समस्या असं भरपूर आहे. सर्वप्रथम तर आम्ही जे साडेतीन वर्ष एक लढा देतो आहे इकडचा झोपडपट्टी वासांसाठी की आपला घर असावा, की आपण कितीक वर्ष, एक साठ वर्ष आपण डिफेन्सच्या जागेवर राहत आहे, असा सरकारचं क म्हणणं आहे की आम्ही तुम्ही सेंट्रलच्या जागेवर राहत आहे तर तुम्ही एन ओ सी कधी देणार? आम्ही इकडचे स्थायिक लोक मागे साठ वर्ष आम्ही इकडे हात पाय घासून घासून एवढे मोठे झाले, मोठे लहानचे मोठे झाले, अजून आमचा काय ते समस्या सोडवलं नाही आहे, ते कधी सोडवणार? असं नाही की काम झाला नाही, प्रश्न गेला आहे, प्रश्न वरपर्यंत गेला आहे, परंतु सुटका नाही झाली त्या प्रश्नाची. त्या प्रश्नाची सुटका कधी होणार? आणि ही आमची सर्वात मोठी समस्या आहे, कारण जोपर्यंत आम्ही ह्या झोपडपट्टीमधून हलत नाही तोपर्यंत पुढची आमची समस्या सॉल्व्ह होणार नाही असं आम्हाला तरी वाटतं आहे, एक स्थानिक नागरिक म्हणून.
बरोबर, जसे की आता काका बोलले की मतं मागण्यासाठी फक्त ती लोक इथे येतात, मग हे तेवढ्यापुरतं मर्यादित राहतं हे
अगदी चुकीचं आहे आणि ती खरी गोष्ट आहे. पाच वर्षानंतर आम्हाला कुणीच नंतर दिसत नाही. मला तर असं वाटतं की इथे इथे बसलेल्या माझ्या भगिनी आहेत, माझे बंधू आहेत, यांना इकडची समस्या खूप अगदी कळकळीने माहीत असेल. जसं की इकडे महिला सुरक्षित आहे का हो? महिला सुरक्षित नाही आहे. आज आम्हाला जसं ह्या हेमा मॅडमने सांगितलं त्या पद्धतीत एखाद्याला आजारी असेल, त्या पेशंटला एखादी गरोदर बाई असेल तर तिला इथून नेण्यामध्ये इतका विलंब होतो की बाहेर जाईपर्यंत म्हणजे आमच्या ए नेणाऱ्याच्या पण जीवात जीव नसतो. नेता कोणताही असावा, कुठच्याही पक्षाचा असावा, तो मग बी जे पीचा असेल, काँग्रेसचा असेल, कुठच्याही पक्षाचा असेल, फक्त आमच्या झोपडपट्टीकडे बघणाऱ्याचा म्हणजे जो दृष्टिकोन एक मतदार म्हणून असतो किंवा फक्त मतापुरता ते इथपर्यंत येतात, तसं त्यांनी न राहता मला नाही वाटत की त्यांनी सगळ्यांच्या गल्लोगल्लीत फिरत राहावं किंवा गल्लोगल्लीत जाऊन प्रत्येकांची भेट घ्यावी असं मी म्हणत नाही आहे, पण निदान आमचे काही समस्या आम्ही त्यांच्यापर्यंत पो पोचवतो त्याचा सविस्तर म्हणजे निदान वेळ काढून तेवढं त्या समस्या आमच्या जाणून घ्याव्यात आणि त्याच्यावर काहीतरी मार्ग काढावेत मला असं वाटतं. आणि असाच नेता आम्हाला चालेल पुढे, मग तो बी जे पीचा येऊ दे आणि कुठच्याही पक्षाचा येऊ दे, नेता हा आमचं नेतणीकरण अस करणारा असावा बस.
नेता असावा तर कुठचा पण असावा, त्याने आपल्या समस्या असतील ते सोडवायला पाहिजे, नाहीतर पाया पडून जातात, आम्ही तुमचे कामं करतो म्हणून सांगतात, मतदानापुरती मागायला येतात, द्या तुमची कामं नंतर करतो, मग कोण कोणाची कामं करत नाही आमची. दहा वेळा त्यांच्या दरवाज्यावर गेले की सांगणार आम्ही पूजा करतो, आम्ही येत नाही असंही सांगतात. कार्यकर्ते त्यांच्या दरवाज्यात गेले ते त्यांच्या ह्याच्यात गेले तर फक्त बी जे पीच्या एक महेश पारकरनेच आमचं काम केलं काहीतरी सांगायला गेलं तर, नाहीतर आम्ही दहा वेळा त्या असंसाठी गेलो तर ते लोक कोणी आमचं काम ऐकत नाही. आणि रेशनिंग दुकानावर सुद्धा अंगठा लावताना सुद्धा तो आपला माल देतो की नाही, अर्ध्या लोकांना काळ्या बाजाराने विकतात पंधरा रुपये वीस रुपये किलोने, त्याच्यावर कोण हे कार्यकर्ते काय करू शकत नाही का? त्यांना माहीत असते तिथे पण काही
म्हणजे बहिष म्हणजे भ्रष्टाचार जो चालतोय तो अजून चालतोय.
हा भ्रष्टाचार आहे तो हा वीस रुपयाने ते तांदूळ विकले जातात. हे कार्यकर्ते आहेत ते कधी जाऊन बघतात काय नाही, बघत नाही, तिथे विचारत नाही. मग कंप्लेंट बुकवर एक सही मागितली तर तो कंप्लेंट बुक देऊ शकत नाही. पण लोक मागत पण नाही त्याच्याकडे. कोणा लोकांना जर सांगितलं त्याच्याकडे कंप्लेंट बुक मागा, त्याच्यावर सही करेल तो कोण मागत नाही.
आतापर्यंत मोदी सरकारने अनेक योजना राबवले, तर त्या तुमच्यापर्यंत पोहोचलेत का? काय सांगाल?
आतापर्यंत जरी त्यांनी हे केलं तरी हा एक नवीन विषय आहे. परत त्यांना पुनश्च पाच वर्ष देऊन संधी द्यावी ही आमची सदिच्छा.
अजून संधी द्यायची आहे भाजपला?
पाच वर्ष.
नक्कीच. या योजना पोहोचलेत तुमच्यापर्यंत?
हो हो पोचलेले आहेत आणि आज पाच वर्ष अजूनसुद्धा त्यांना चान्स मिळावा एवढी इच्छा, सदिच्छा आहे.
सांताक्रूझमध्ये लोकांना कशा प्रकारचा खासदार पाहिजे? कशा प्रकारचा खासदार पाहिजे इथे तुम्हाला?
कामं करणारा खासदार हवा आम्हाला. आमच्या समस्या जाणणारा पाहिजे आहे. आज पन्नास ते साठ वर्ष आम्ही झोपडपट्टी जातो, आमची कोणी दखल घेत नाही. निवडणुकीपुरती येतात, पायाला हात लावणार, नमस्कार करणार, तुमची काय कामं आहे आम्हाला सांगा, पण नंतर कोणी येत नाही. एक वेळा खुर्ची मिळाली का इकडे तोंड दाखवायची वय नाही. आमच्या बाथरूम तर एवढे घाणास झाले, अक्षरशः बाजून जाणार नाही तुम्ही. त्याच्यासाठी आम्ही किती वेळा लेटर घेऊन गेलो, खासदारकडे गेलो, आमदारकडे गेलो, नगरसेवकाकडे गेलो, आत्तापर्यंत त्यांनी दखल घेतलेली नाही. आम्हाला कसंही करून काही करून हे झोपडपट्टीतून आम्हाला सुटसुटीत जागा आम्हाला पाहिजे. बिल्डिंगला प्लॅन तुम्ही लोकांनी करून द्यायचं, जो करून देईल त्यांना आम्ही मतदान करणार आहे. नाहीपेक्षा एकही कोण बाहेर पडणार नाही घरातनं मतदान करायला.
तुम्ही बऱ्याच वर्षापासून
कोणतीही पार्टी असू दे, सगळे सारखे आपले आहे. काम करेल तो आपला आहे.
बरोबर, तुम्ही बऱ्याच वर्षापासून इथे राहता, काय लक्षणीय बदल व्हावा असं तुम्हाला वाटतं?
आम्हाला मला घराच्या समस्या जास्त करून आहेत.
घराची समस्या आमच्या आहे.
आम्ही आठ आठ बाय दहाची पण खोली आमची खोली नाही. समज एवढं आम्ही याच्यात राहतो.
पावसाळ्यात अक्षरशः हालत होता, मुलांचे काढे कामाचे काढे.
पावसात एवढं पाय संडासाचं आम्हाला अजिबात नाही. पाच संडासं बंद आहेत, तीनच संडास आहेत. हा, आणि एक एक मोठ्या एवढ्या पायंड्या बघा, माझे पाय एवढे झाले बघ, किती आम्ही चालतो एवढं एवढं येतं पायंड्या पडलेले आम्ही वरनं अशी. हे सगळं मतं मागायचं आहे ना का जरूर नाही, जो काम करते त्याला आपोआप मतं मिळणार. मागायची जरूरत नाही, भीक मागायची जरूरत नाही त्यांना.
ते आमच्या इथे गल्लोगल्लीमध्ये हँडिकॅप आहेत, त्यांना बाथरूमचा किती प्रॉब्लेम आहे, बाथरूमला जायला होत नाही आहे. त्या जर आम्हाला जर इथे जर काही डेव्हलप होऊन जर मिळत असेल, आम्हाला पुनर्वसन करून मिळत असेल, तर त्यांना आम्ही खरंच आम्ही त्यांना मतदान करू, जो को तो कोणीही नेता असो. आणि आज आम्हाला पाण्याचा खू सर्वात मोठा हे प्रॉब्लेम आहे. आज आम्हाला पाण्यामध्ये किडे, कचरा, सकाळी प पहाटे पावणे पाचला जे पाणी येतं ते संध्या दुपारी सॉरी साडेआठ वाजेपर्यंत पाणी असतं. त्या पाण्यामध्ये पूर्ण कचरा असतो, किडे येतो. आम्ही बी एम सीच्या ऑफिसमध्ये दहा वेळा फेऱ्या मारल्या, चार महिन्यापासून आम्ही हा त्रास काढतोय.
ह्याच्या ह्याच्यातून आम्हाला ग- मोकळं करा.
म्हणजे इथे अजून कोणी तशी दखल घेतली नाहीये?
येतात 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 परत.
तुमच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केलाय कोणी?
हां, येतात. आमचे ते नगरसेवक आहेत ते आले, माडेश्वर सरांच्या मॅडम, त्या मॅडम आहेत ते आले इथे. ते येऊन आज आम्ही पण बी एम सी ऑफिसमध्ये पण गेलो, तिथे भेटलो वगैरे. ते बोलले हां आम्ही कॅमेरा टाकतो, मग नंतर तिथं ब चेकअप चॉ चॉकअप कुठे आहे तिकडे जाऊन आम्ही बघतो वगैरे, काय प्रॉब्लेम आहे काय हे करतो. मग नंतर त्याच्यातून जर काय हे झालं नाही तर मग आम्ही पाईपलाईन, मग तोपर्यंत आम्ही माणसं मरणार का या घाणीच्या पाण्यामधून? आज आजार पण किती प हे झालेले आहे, त्या कोणाकोणाला लूज मोशन चालू झालेले आहेत. हां, ह्याच्यातून आम्हाला काय तुम्ही हे करणार आहात?
कोणत्या सरकारच्या काळामध्ये महागाई होती असं तुम्हाला वाटतं?
महागाई म्हटल्यानंतर आज कित्येक वर्ष आज इथला जो तरुण मंडळी आहे नोकरीसाठी भटकत आहे आणि ह्याच्या अगोदरसुद्धा हे दुसरं सरकार होतं, आता ह्याच्या पुढचं कुठचं सरकार येईल माहीत नाही. कित्येक कॉल निघतात, नोकऱ्या मिळत नाही, कारण त्याचं एकच आहे, पैसा दिल्याशिवाय नोकऱ्या मिळत नाही. आणि ह्याच्या पुढे जर असंच होत राह राहणार असेल तर मग त्याला काही अर्थच नाही. आणि दुसरी म्हणजे महागाई म्हटली तर एवढी महागाई वाढलेली आहे की सर्वसाधारण लहान पगार घेणाऱ्या माणसाला ह्या इथे राहणं मुश्किल झालेलं आहे.
महागाई.
तर सरकारने ह्या गोष्टीवर विचार केला पाहिजे की हा जो लहान पगार दिला जातो आहे ह्याच्यातून हा माणूस राहणार कसा, जगणार कसा, घर खर्च चालवणार कसा. सिलेंडरचा खर्च वाढलेला आहे, मुलांचं शिक्षण वाढलेलं आहे, सगळ्या गोष्टीमध्ये आता एवढी बढती झालेली आहे की कुठलाही खर्च करायचा म्हटला तर लोकांना जसं आता म्हणतात ना तिकडे आत्महत्या होत आहे, तसं आता इथे आत्महत्या होण्यासारख्या परिस्थिती झाली आहे. तेव्हा सरकारला मी एवढीच विनंती करतो की ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून आता जो येणारा सरकार आहे त्यांनी ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करावा. आज ही गेली चाळीस वर्ष आम्ही इथे राहतोय, चाळीस वर्षापासून ह्या एरियाचं कोणी डेव्हलप व्हावं अशी कोणीच विचार केलेला नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टी जर विचार करणार असेल आणि चांगला नेता येणार असेल तरच त्यांनी इथे यावं.
तुम्हाला काय वाटतं, कोणत्या सरकारच्या काळात बेरोजगारीचं प्रमाण कमी झाले?
सरकारला कुठल्याही मी नावं ठेवू शकत नाही, माझं ताट उत्तर आहे. तो कोणीही असू नयेत, उद्या सकाळी येऊन जरी माझ्या कानाखाली मारली तरी घेण्याची आणि सहन करण्याची ताकद आहे. पण एकोणीसशे एकसष्ट सालापासून मी मुंबईत पाऊल टाकलेलं आहे. आज सगळ्यात प्रत्येकजण प्रत्येकच्या दरवाजावर गेला आणि मी हे करीन आणि मी ते करीन म्हणून डाव्या हाताने सांगितला, पण उजव्या हाताने कोणाला काहीही दिलेलं नाही. सातवा वेतन आयोग लागू झाला, गिरणी कामगारांना काहीही दिलेलं नाही. तुम्ही कोणाही सांगा, गिरण्यांची जागा मंत्र्यांनी खरेदी केली, एकाही गिरणी कामगाराला घेऊन त्यांनी कुठं विचारलेलं नाही आहे, एकाही गिरणी कामगाराला विचारलेलं नाही आहे. मी आता उभा राहून सांगतो की मला माझ्या बोंबेच्या देटाकडून कळकळ येते आहे, मी पण एक गिरणी कामगार माणूस आहे. हां, पण तर तुम्ही भीक माग मागण्यासाठी दरवाजा येतात मताला, पण लोक जनतेला काय द्यायचं ह्याच्याकडे तुम्ही लक्ष देत नाही आहे.
बरोबर आहे, सरकारचं जसं की दुर्लक्ष झालंय आणि त्याचप्रमाणे
दुर्लक्ष कोण करतायत? वरचे नाही आहे, आमचे खालचे जे पाळलेले आहेत ना, ते दुर्लक्ष करतायत.
बरोबर बरोबर. माझा हा पण एक प्रश्न आहे.
मला कोणी उद्या सकाळी ना आता येऊन विचारायला हो सांगण्याची माझी पात्रता आहे आणि मी घाबरत नाही, कोणाच्या बापाला पण घाबरत नाही आहे, कारण प्रत्येक युनियनमधून काम केलेला माणूस आहे हा. एकाच नाही, प्रत्येक युनियनमधून काम केलं आहे. मला त्याचं काम चोख नाही वाटलं, आपण बाजूला सरलं. इतक्यापर्यंतची आजची तयारी आहे माझी. उद्याचा काही सांगू शकत नाही बाय, उद्याचा काही सांगू शकत नाही.
बरोबर आहे. तुम्हाला हा पण एक प्रश्न करते की जसं की आता इल- अ, निवडणुका आल्यानंतर मोदी सरकारचं मत आहे की आम्ही तुम्हाला पंधरा लाख रुपये तुमच्या खात्यात देऊ, तर राहुल गांधी बोलतात की बहात्तर हजार देऊ.
अजून कोणी काही दिलेलं नाही, अजून कोणी काही देणार नाही.
कितपत कितपत योग्य वाटतं की निवडणुका आल्यानंतर फक्त हे
फक्त जेवण तुमचं ताट वाढलेलं आहे, तुम्ही जेवा आणि ता तसं ताट तसं ठेवा आणि तुम्ही बाजूला व्हा. उद्या सकाळी तुम्हाला कोण काही देणार नाही. माझं ठाम निर्णय. ह्या जनतेने कोणी काही सांगू नयेत, पण मी शंभर टक्के सांगतो की तुम्हाला आज जेवायला वाढणार, उद्या तुमचं ताट रिकामी असणार.
निवडणुकांपुरतंच म्हणायचं?
फक्त निवडणुका पडतो.
काय सांगाल तुम्ही महागाई संदर्भात?
महागाईचं सांगते, मी पहिल्या बहात्तरमध्ये ते राहायला आली, तशीच झोपडपट्टी, तसाच सगळा तसाच सगळा आहे. त्यावेळी बहात्तरमध्ये दोन रुपयांनी तां डाळ होती, ती डाळ आज शंभरवर गेली आहे. काय खायचं? नळाला पाणी नाही, हे किड्याचं पाणी इकडे सोडतात, निवडून येतात, तुमचे हे करतो, तुमचे ते करतो, आमचं काही कोण करत नाही. कसे दिवस काढायचे आम्ही? खोल्या बांधून देतात, हे देतात, बिल्डिंगीत जावा, आश्वासनं प्रत्येकाची.
फक्त आश्वासनं.
नंतर गेले तर ते काय कोणाला विचारत नाही. आम्ही हे करतो तुमच्यासाठी, ते करतो, आणि नंतर हे घरी गेले ना, निवडून गेले बिल्डिंगीत, काय आम्ही एवढ्या पाण्यात असतो पाऊस आल्याच्या नंतर, ती परत मतं द्यायला ही माणसं आहेत काय जिवंत, ते सुद्धा कोण बघायला येत नाही.
काय वाटतं तुम्हाला, कोणत्या सरकारच्या काळात स्त्रिया सुरक्षित होत्या?
ना आधीच्या काळा सरकारच्या राज्यात कोणी सुरक्षित होतं ना आताच्या ह्याच्यात कोणी सुरक्षित आहे. हे प्रमाण वाढत तर चाललेलंच आहे आणि हे जे करणारे आहेत हरामी लोक ते तर करतच बसत आहेत. आज पाठीमागे आमच्या इथे ज्या मुली म्हणजे क्या हे क्रॉस आहे, तिथून ज्या मुली येतात तिथे छेडाछेड चालू असते, काही काही बोलणं चालू असतं. मग ते मुली तिथून कशा येणार, कॉलेजला वगैरे कशा जाणार, कशा येणार?
म्हणजे नाहीये स्त्रिया जितकं सुरक्षित म्हटल्या जातात त्या सुरक्षित नाहीयेत ह्या पिरियड.
नाही येत, नाही येत.
काय सांगशील मैत्रिणी, तुला वाटतं की सुरक्षित आहेस तू?
नाही नाही, सुरक्षित नाही. आताच्या ह्याच्यामध्ये पण नाही. ह्या म्हणजे आता जर काँग्रेस भाजपचं आहे, भाजपच्या ह्याच्यामध्ये पण नाही आणि आधीचं क्रॉ काँग्रेस होतं त्याच्यामध्ये पण काहीच सुरक्षा म्हणजे असं मला वाटत नाही की महिलांसाठी काही सुरक्षित असं हे केलेलं आहे. रात्रीचं नाहीच फिरू शकत, गल्ल्या गल्ल्यांमधून तर फिरू शकतच नाही रात्रीचं, कारण की मुलं असतात कुठे कुठे बसलेले, मग त्यांचे लक्ष त्या चालण्याकडे असतं, मुली कशा चालत आहेत काय हे ते. पुन्हा आम्ही इथून एवढं चिंपाट घेऊन जातो, तिथे पण तिथे पण लक्ष असतं मुलांचं की अरे मग काही ना काहीतरी कमेंट मारणार, हे करणार. मग मुलींनी फिरायचं कसं, काय करायचं कसं, ते मला फक्त सांगा.
हां, बिल्डिंगमध्ये. हां, आता एवढे वर्ष आम्ही चाळीत राहतो. आता कितीच मला झाली पंचवीस वर्ष, एवढे चाळीतच राहतो आम्ही अजूनपर्यंत. किती मीटिंग्स होत आहेत घराबद्दल वगैरे, पण अजून काहीच त्याच्यावर त्याच्यावरती अजून काही होतच नाही आहे. किती वर्ष अजून इकडे काढायचे आहेत ते माहीत नाही आहेत. मग ते सरकार पुढे कसं काय करणार आहे ते ते आता ते त्यांनीच सांगावं.
आणि काय शिक्षण झालंय तुझं? शिक्षणाच्या बाबतीत काय सांगशील तू?
माझं आता बी कॉम माझं आता बी कॉम झालं आहे.
म्हणजे कितपत कितपत तुला वाटतं की बेरोजगारी आता हटली भाजपाच्या काळात?
बेरोजगार असं म्हणता येणार नाही की एवढी पण हटली आहे अशी.
म्हणजे चांगल्या सुविधा उपलब्ध करून दिले, चांगल्या नोकऱ्या लागतायत?
नाही, मला तरी असं वाटत नाही आहे की अजूनपर्यंत चांगल्या नोकऱ्या लागत आहेत अशा. म्हणजे मी माझ्यावरून सांगते की मला तरी अजूनपर्यंत असं वाटत नाही की चांगल्या नोकऱ्या लागल्या आहेत. आणि गरिबांसाठी तर मला वाटत नाही की काही कुठल्या सुविधा वगैरे कुठल्या अजूनपर्यंत आम्हाला तरी कुठल्या सुविधा उपलब्ध नाही झाल्या आहेत, ज्याच्या म्हणजे जेणेकरून जे सांगतात की ह्या आपल्या सुविधा लागू केल्या आहेत त्या केल्या, पण आमच्यापर्यंत अजूनपर्यंत त्या सुविधा पोचल्याच नाही आहेत.
सुरक्षेबद्दल बोलत होतं, आपल्या इकडे गर्दुल्ले एवढे वाढले, खार ते सांताक्रूझ पूर्व तुम्ही हायवे रोडचा जे आपण स्कायवॉक आहे त्याच्या खालती ओपनली लोक ड्रग घेतात. विकणारा कोण, घेणारा कोण, पोलीस प्रशासन हे सर्व माहिती आहे त्यांना. सकाळी साडेचार वाजता महिला झोपेच्या नादात पाणीला उठतात, त्यांच्या चेन स्नॅचिंग होतात इकडून, त्याच्यावर कोणाचं लक्ष नाही. पोलिसांना कंप्लेंट दिला की आम्ही कॅमेरा, तुमचे कॅमेरा बघूया, त्याच्यामध्ये फोटो बघूया. म्हणजे पोलिसांसाठी आम्ही कॅमेरा लावायचा, आमचा सुरक्षा आम्ही स्वतः करायचा आणि पोलीस प्रशासन तिकडे आम्हाला प्रश्न करणार की तुम्ही चार वाजता तिकडे बाहेर काय करत होते. तर ही आमची सुरक्षा आहे. आम्ही जी एस टी देतो, आम्ही टॅक्स देतो आणि सुरक्षेचा मोबदला आम्ही स्वतःचा सुरक्षा करून घ्या. आम्ही पोरांसाठी स्टुडंट जे असतात त्यांचं फीस भरायचा टायमावर, तिकडे काय तरतूद नाही. शिक्षाच्या नावाने बोंब आहे, म्युन्सिपाल्टी शाळा बंद पडली आहे, राज्य सरकार, केंद्र सरकार कोणी एकामेकाशी तालमेल नाही. फक्त आम्ही मरायचं बस, आम्ही कमवायचं, आम्ही द्यायचं, आम्ही सुरक्षा नाही, आम्हाला गटारात राहायचं, हे प्रशासनाने आम्हाला दिलं आहे.
भाजपाच्या कार्यकाळामध्ये जी एस टी जी आली त्या त्याचं काय सांगाल?
आज जी एस टी जी आज भाजपच्या कारकिर्दीमध्ये जी आलेली आहे कार्यकाळामध्ये, ती मी म्हणेन अत्यंत खूप चांगली आणि एक सुसुट असं टॅक्स भरणं जे आहे देशभरातलं ते खूप महत्त्वाचं आहे. आता आपण जर बघितलं मागच्या ज्या अनेक वर्षापासून जर आपण बघतोय ते हार्डली जवळजवळ पाच पन्नास लाखापर्यंतच कर भरणारे होते, परंतु आता एवढी सुलभ आणि चांगली करून ठेवली आहे की आज करदाते स्वतःहून येत आहेत आणि करदाते आज जवळजवळ तीन कोटीपर्यंत पोहोचलेले आहेत. म्हणजे याचा अर्थ की खूप चांगल्या पद्धतीने जी एस टी राबवली गेलेली आहे. आणि एक मी प्रामुख्याने आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा विषय की आजपर्यंत जे कर चोरी होत होती, आज बिल्डर असू दे, राजकीय लोक असू दे, मोठे मोठे अधिकारी असू दे, फिल्म स्टार असू दे, हे जे मोठा वर्ग जो असू दे बिल्डर, या माध्यमातून जे कर जो चोरला जात होता आणि आज देशाला अनेक वर्ष मागे घेऊन जात होता, परंतु आज सक्षम नेतृत्व आणि आज देशामध्ये एक चांगल्या पद्धतीने एक वेगवेगळ्या सुविधा येत आहेत, वेगवेगळ्या योजना येते आहे त्या माध्यमातून आज कर जो प्रमाणा बऱ्याच प्रमाणात वाढलेला आहे. आज एक लाख कोटीपर्यंत आज जी एस टी भरली जाते आहे देशभरात. त्यामुळे अत्यंत एक देशाला खूप एक सुशक्त आणि सशक्त अशी मजबूती मिळालेली आहे असं मी सांगेन.
दोन हजार एकोणीसच्या निवडणुकाकडे जनता कशा पद्धतीने बघते? कारण की आत्ताच काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये असं सांगितण्यात आलं आहे की सहा महिन्यात बावीस लाख नोकऱ्या देऊ.
मला तर वाटतं हे आश्वासन देणार आहेत, काही एक पण नोकरी देणार नाही. आम्हाला पहिलं मोदी सरकारने पण बोललेलं आहे तुमच्या अकाउंटमध्ये पंधरा पंधरा लाख जमा करणार, अजूनपर्यंत एक पण पैसा जमा झालेला नाही, तर हे पंधरा लाख नोकऱ्या कुठून देणार? आमच्या एकाला माणसाला पण नोकरी देऊ शकत नाही हे लोक, फक्त आश्वासन देणार बस, एवढंच हे हे मोठेपणा करणार बस, बाकी काही करू शकत नाही.
तुम्ही काय सांगता की बावीस लाख नोकऱ्या,
बावीस लाख नोकऱ्या तुम्ही सांगताय, राहुल गांधींनी आश्वासन दिलं, पण हेच पाच वर्षापूर्वी जेव्हा नरेंद्र मोदींनी काय काय आश्वासन दिले होते आपल्याला, नोटबंदी विषय कसा तसाच राहिला, त्याच्यामध्ये कोण मेलं? गरीब जनता मेली, कोण श्रीमंत असं कोण काळा पैसा आला, पण ते मोदी सरकारने दाखवला कुठे तुम्हाला काळा पैसा किती आला आला दाखवला नाही.
पण काळा पैसा बाहेर आला.
त्यानंतर त्यांनी दुसरं G S T, G S T गरीब लोकांना जे छोटे छोटे व्यावसायिक होते ते त्या जी एस टीमध्ये मरून गेले. खूप धंदे आता बेरोजगार बे बंद पडले, बेरोजगार वाढली, बेरोजगारी किती प्रमाणात वाढली. वीस आता आपला राहुल गांधी सांगतायत नोकऱ्या येत आहेत, कोणी नोकऱ्या देणार नाही, फक्त गरीब लोकांबरोबर एक छळ चाललेला आहे, बाकी काय नाही. जो तो फक्त इलेक्शनच्या टायमाला हिंदू मुस्लिम ही दंगल घडून आणायचे, राजकारण करायचं, आरक्षणाच्या नावावरती लढत बसायचं, बस एवढंच चाललेलं आहे. बाकी मराठी माणूस किंवा इकडची लोक जी गरीब जनता आहे ती इकडच्या इकडे, अजूनपर्यंत इकडचा विकास का नाही झाला प्रश्न आहे. आमच्याकडे खासदारवाले आमदार आहेत, सगळे सगळ्या पक्षाचे आमदार खासदार आहेत, अजूनपर्यंत इकडे डेव्हलपमेंट काय झाली? तुमचं सरकार आहे, तुमचं सगळं आहे, तुम्हाला एन ओ सी भेटत काय नाही? एन ओ सीचे तुम्ही लोक फक्त पोस्टर लावले जातात का एन ओ सी दिली? अरे पण एन ओ सी आहे कुठे? तुम्ही राज्यात बसलात, महानगरपालिकेमध्ये तुम्ही आहे, सत्ताधारी तुम्ही आहे, मग कुठे आहे कुठे काय? फक्त फक्त इलेक्शनच्या टायमाला फक्त आमच्याकडे वोटिंग मागायची, भाडकी माती भडकवायची एकामेकाची, आणि इलेक्शनच्या टायमाला फक्त आम्ही वोटिंग करायचं आणि फक्त नारे द्यायचे, एवढीच कामं आमच्यात आहेत का? आत्ता जागृत झालाय मतदार, हा जागृत झालेला आहे. मतदाराला काय पाहिजे, कसं पाहिजे त्याच्याबद्दल इलेक्शनला मतदान करेल. जो माझं तर म्हणणं आहे, जो सुशिक्षित उमेदवार आहे त्याला इलेक्शन करा, कुणी भाऊक म्हणून इलेक्शन करू नका, कारण फक्त त्याच्यावरती इलेक्शन जर चालत असेल तर पुढची अजून पाच वर्ष आपण त्याच्यात जाणार. पाच वर्षामध्ये एवढा आणणार एवढा आणणार केला तरी तो आता चौकीदारचे चोर झाले. चौकीदार हा काय? अरे चौकीदार म्हणजे कोण? चौकीदार म्हणजे तू काय शिपाई आहेस, पंतप्रधान आहेस तू? चौकीदार म्हणून हे आता चाललंय ते योग्य प्रकारे चाललेलं नाही आहे, पहिली गोष्ट.
पप्पू बोलतोय, कोण चौकीदार बोलतोय.
आता पप्पू पप्पू पप्पू, पण पप्पूने गुजरातला दाखवलं तेव्हा कुठे गेला पप्पू? आता बंद झाला पप्पू.
एरियात तुम्ही सुभाषनगरमध्ये आलात आणि सुभाषनगरच्या रहिवासी क रहिवाशांच्या तुम्हाला समस्या काय आहेत त्या समजल्या. तर आता जो हा जो पाण्याचा जो प्रश्न होता, पाण्याचा खरोखरच त्रास आहे सर्वांना. आणि मुंबईमध्ये आता सत्तर टक्केच फक्त म्हणजे सत्तर टक्के पाणी, तीस टक्के पाणी कपात आहे मेन म्हणजे. त्याशिवाय गव सरकारी योजना ज्या आहेत, मेट्रो आहे, म्हणजे र रस्ते, पूल, नळ, हे स हे पण आपल्याला पाहिजे आहे. ते पाणी पण डिवाईड होतं त्याच्यामुळे, आणि वरून आणि कपात आहे. आणि ज्यावेळी ही झोपडपट्टी, ह्या झोपडपट्टीमध्ये जी मराठा कॉलनीमधून लाईन आली आहे आमच्या इथे जी पाण्याची, ती सहा इंचाची आहे आणि सहा इंचाच्या पाण्याच्या लाईनीला सहा हजार कनेक्शन आहेत. त्याच्यामध्ये जुने फुटलेले कनेक्शन वेगळे आहेत, जे कुठे कुठे जमिनीमध्ये कुठे आता ते कुठून कुठून शोधून काढणार ते. तरी नगरसेवक तिथे खोत इथे खोत, जे जे काय काय जे करायचं आहे प्रयत्न, प्रज्ञाताई भुतकर इथे नगरसेवक आहेत. ज्यावेळी प्रा पाण्याचा प्र प्रश्न येतो त्यावेळी यातल्या ती जबाबदारी नगरसेवकाची असते. नाव नगरसेवकाचं खराब होतं की नगरसेवक काय करतोय, नगरसेवक ते बघा तिकडे जे करायचं ते करतोय, पण सहा इंचाच्या पाईपाच्या लाईनीला सहा हजार पाय पाण्याच्या ते कनेक्शन आहेत. आणि स ज्यावेळी पाणी येतं, पाणी आल्याच्या नंतर हे सहा हजार कनेक्शनला सहा हजार मोटर चालू होतात. म्हणजे किती ते मोटर चालूच्या नंतर तुमच्या साध्या नळाला, नॉर्मल नळाला पाणीच कुठे येणार? आणि तुम्हाला लोकांना आता हा झाला नगरसेवकाची ही गोष्ट आहे की हा पण तो नगरसेवकाला म्हणजे लागू शकतो त्याच्यामध्ये की मी तुम्हाला इतक्या सुविधा देतो. आता हा संडास बघा, आतून बाहेरून संपूर्ण टाईल्स वगैरे लावून इथे तुम्हाला ह्याची light, L E D light दिलेली आहे, जी ह्याच्यावरती सौर ऊर्जेवरती हे ब्लॉक वगैरे, जिथे कलरचे ब्लॉक कुठे घालत नाहीत, पण आमच्या मैदानात कलर ब्लॉक घालून दिले आहेत त्यांनी. कुठलंही काम सांगितलं लगेच ते लोक तत्पर जे त्यांच्या ह्याच्यामध्ये असतं ते करतात. तर पाण्याचं एक पाण्याची जी गोष्ट घडलेली आहे ही टी व्हीवरती ज्यावेळी जाईल ना, ज्यावेळी हे लोकांना समजेल की नगरसेवक काय करतो, मग तो नगरसेवक जे करायचं ते करतो. सहा इंचाची लाईन आहे, सहा इंचाला सहा हजार तिथे पंप लागतात, त्यामुळे पाण्याची कपात आहे. आणि तिकडून पाण्याची तीस टक्के पहिलीच कपात आहे, तीस टक्के सांगतात मग थोडी अजून जास्त असते. आणि आपल्याला सुविधा पण पाहिजेत, मेट्रो पण पाहिजे आहे, तुम्हाला रोड पाहिजे आहे, नाले पाहिजे आहेत, हे पाहिजे आहे, संडास, हे सगळ्याचं सुविधा पाहिजे, तर त्याला पाणी लागतं. सिमेंट ज्यावेळी मटेरियल तो बनवला जातो त्याला पाणी लागतं. तर थोडी कळा तर आपल्याला सर्वांना सुचवली पाहिजे. नगरसेवक काय प्रत्येकाच्या घरी जाऊन सांगणार नाही तुमची मोटर बंद करा, तुझी मोटर बंद करा. कोण बंद करणार नगरसेवक? कोणच नाही, स्वतः करणारच नाहीत ना हे बंद. तर त्याच्यामुळे पाण्याचा प्रॉब्लेम आहे. सहा इंचाला सहा हजार कनेक्शन आणि सहा हजार मोटर, त्या जेव्हा बंद होतील ना तरच पाणी येईल. किंवा आता मोठ्या ह्याच्यावरती न महापौर आमचे आहेत, महापौरांनी स्वतः महापौर बंगल्यामध्ये मिटिंग घेऊन त्या तिथे त्यांनी सांगितलं आहे, मग मिटिंगमध्ये त्या लोकांचं झालेलं आहे. आता जे पुढे काय मोठी लाईन टाकायची असेल काय ते प्रयत्न म्हणजे चालू आहे, ते होणार थोड्या दिवसांनी, पण पाण्याची सुधारणा होईल. पण आता मेट्रो वगैरे म्हणजे सर्वच कामं एकदम चालू आहेत, तर त्याला थोडी कळा आपल्याला सोसवायची लागेल. आता एंडिंगचा महिना आहे, तर पाणी आता फोर्स कमीच कमीच होत जाणार तो तलावांची हे.
अतिशय एक महत्त्वाचा एक विषय राहिलेला की बांद्रा, खार आणि सांताक्रूझ या मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रीयन माणूस या झोपडपट्टीमध्ये राहतोय. मी येथे शिवसेना आणि भाजप युतीच्या खासदारांना सांगू इच्छितो की आज जो कोकणी माणूस, हा कोकणी माणसाचा परिसर आहे. मला वाटतं आज जर इतर जर आपण मुंबईभर बघितलं तर आज कोकणी माणूस हद्दपार झाला आहे, मराठी माणूस हद्दपार होत आलेला आहे. जो एवढ्या तीनच भागामध्ये जो मराठी माणूस राहिलेला आहे त्या मराठी माणसासाठी कृपया खासदारांनी जास्तीत जास्त प्रयत्न करून हे जे जा गव्हर्नमेंटच्या ज्या जागा आहेत, केंद्र सरकारच्या जागा आहेत, तिथल्या या मराठी माणसाला तिथेच त्यांची घरं बांधून द्या आणि त्यांना इथेच ठेवा, नाहीतर त्यांच्यावर सुद्धा आज बदलापूर, कल्याण नाहीतर विरार इकडे जाण्याची परिस्थिती येईल आणि मराठी माणूस हद्दपार इथे होऊन जाईल आणि शेवटी महाराष्ट्राचा मराठी माणूस कुठेतरी मुंबईच्या बाहेर फेकला जातोय असं मी सांगेन. तर कृपया करून मी विनंती करेन शिवसेना भाजपला की जोरदार प्रयत्न करा आणि मराठी माणसाला आमच्या वाचवण्याचा प्रयत्न करा अशी मी खूप विनंती करेन.
जसं की मतदान आता आता बघायला गेलं तर मतदान फक्त अठ्ठेचाळीस टक्के होतं, मग बावन्न टक्के मतदान का करत नाहीत?
आज लोकांच्या
मतदान करणं हा तर तुमचा मूलभूत अधिकार आहे, मग बावन्न टक्के मतदान का होत नाही?
बरोबर आहे, कारण वेळ वेळ तर आहेच, कारण जी लोक जनजागृती व्हायला पाहिजे होती आज लोकांपर्यंत पोचली नव्हती मागच्या अनेक वर्षापासून, परंतु आता टी व्हीच्या माध्यमातून, मोबाईलच्या माध्यमातून असू दे, विविध इलेक्ट्रॉनिकच्या माध्यमातून आज लोकांपर्यंत मतदानाचं महत्त्व समजलं आहे. आज तरुण वर्ग खूप मोठ्या प्रमाणात बाहेर पडतोय मतदानासाठी, हे आज बघायला मिळतं चित्र. आणि ह्या एकोणीसचं जे इलेक्शन आलेलं आहे, मतदान जास्तीत जास्त लोक करतील ही खूप मोठी अपेक्षा आहे आणि लोकांनी खूप मोठ्या प्रमाणात मतदान करावं, प्रत्येकाने बाहेर पडावं आणि आपल्याला जो पंतप्रधान भविष्यात जे हिंदुस्थान घडवेल, भारत घडवेल, असं एक नवं एक हिंदुस्थान घडेल अशा पद्धतीने एक पंतप्रधान आपण सगळ्यांनी निवडून जावा अशी मी इच्छा व्यक्त करतो.
तर मतदान करणं हा तुमचा मूलभूत अधिकार आहे आणि मतदान नक्कीच करा, विचारपूर्वक मतदान करा. तर या होत्या सुभाषनगर परिसरातील रहिवाशांच्या समस्या. कॅमेरामॅन राजेशसह मी प्रियंका, गर्जा हिंदुस्तान, आवाज सामान्य जनतेचा. ताज्या बातम्यांसाठी सबस्क्राईब करा गर्जा हिंदुस्तानला आणि बेल आयकॉन प्रेस करा.